नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आठ दहा दिवसानंतर अं, आज व्हिडिओ टाकत आहे, कारण अं, माझा ए पिलू शांत रे ना, तर गायू अं, करत आहे मंगळसूत्र माझं कधी काढलं हे सांगते. का व्हिडिओ नाही आला, माझा अवतार असा का चालू आहे, म्हणजे असं दिसतोय, हे सर्व तुम्हाला माहिती भेटेल. कारण काल कोमलताईचा कॉल आला होता, मी आराम करत होते आणि आज मी केला तर उचलला नाही, काही बिझी असतील कामात. आणि तर अं, आम्ही पाचही जण, फौजी साहेब, आम्ही, मी आणि माझे तिन्ही मुलंही आजारी, तिघं अचानक अचानकच चौदा का तेरा तारखेला अचानकच एवढी कंडिशन खराब झाली, एवढी खराब म्हणजे गायूची झाली पहिली. गायूला आर आर बेस हॉस्पिटल बाहेर इकडं इकडं एकशे चार पाच वर ताप, म्हणजे सिरियस कंडिशन खूप खूप सिरियस होती, अशी होत होती. आम्ही त्याला धावपळ करस तर पिल्लूला पिल्लू पिल्लू हळूहळू करस तर मी माझी तर अवस्था अशी झाली होती, चार दिवस मी अन्न ना पाणी ना तोंड म्हणजे बंदच नव्हतं, अशी अवस्था. तर माझे पण एवढे ताप, त्याच्यानंतर सोनू सोनू जावाई बापू म्हणजे भानच नव्हता, अशी आमची कंडिशन झालेली. तर हे बघू शकता किती खड्डा झालेला आहे, हे भयानक घाबरलेले डॉक्टर. तर ॲडमिट केलेलं, एक्सरे काढलेत आणि ब्लड वगैरे घेतलेले आहे. तर ब्लड माझ्या शरीरात बिलकुल ब्लड नाही. या कुत्र्यांना आलाय का चपलीनं मारायला पाहिजे, टकल्याचा खानदान, त्या दलिंद्र्यांना आलाय बिना नवऱ्याच्या कुत्र्या, माझं लुटून घेतलंय, जे जे घेतं ना त्यालाच कळतं. त्यामुळं ज्या दिवशी मी सोलापूरला गेले तेव्हापासून असं झालं. मी तिथं एकटेच गेले, कारण ह्या साड्या फाडून रस्त्यावर पडणाऱ्या बायका, कपडे ड्रेस काढून फाडून पडणाऱ्या उघड्या बायका, ह्या उघड्याच एक टाईपच्या नाही, पहिल्यापासून अशी घाण सवय आहे त्यांना फसवण्याची. मला हीच भीती होती की माझे मिस्टर खूप भोळे आहेत, ते कुणाच्या नादी लागत नाहीत आणि तिकडच्या पंधरा सोळा बायका बिना नवऱ्याच्याच आहेत, नुसतसल्या बायका. विचार करा, त्या बायका नुसता त्याचं घर तोड, त्याचा नवरा घे, त्याचा घे, त्याला बरबाद कर, अशा बायका होत्या. त्या बायकांनी माझा नवरा एकच, मिस्टर माझे. त्यामुळं मला अशी भीती होती की अं, काय माहीत काय करते. सगळं पोलिसांनी पण ब पाहिले, पुऱ्या गावाला सगळ्याला माहीत आहे, तिथं शिवडे उमरजला माहीत आहे. पण आपल्याला भीती वेगळी असते. आपला माणूस खाली मान केली की वर मुंडी करत नाही, कुठून काय करते. तो न दलिंद्र आहे ना टकल्या, तो भाड खाऊ मेन, तो भाड खातो, तोच भाड खाऊ आहे ना मेन, तोच लावतो बायकांना, स्वतःच्या बहिणीला, बायकोला. नवरा तर ब- बहिणीच्या नवऱ्याला नवऱ्याला पळवून टाकलंय हाय नाही, आणि त्यांच्या बायकोच्या मावशांना सगळ्यांना बिना नवऱ्याच्या सगळं भाड खातोय, त्यांनाच पुढं ढकलतो. मग मला तशी भीती होती भो- खूप.
तर किती सात आठ दिवस तसेच गेले, समजण्यात समजलं नाही. हे नुसतं फसवण्याचा प्रयत्न करत होता. बायका अशा साड्या काढून येत होत्या. माझे दीर म्हणत होते थोरले, ह्यांच्यापेक्षा मोठे, साड्या फाडून, कुठं ब्लाऊज फाडून अशा येत होत्या समोर. मग पोलीस काय, आजकाल C C T V camera आहे, माईकसुद्धा आहेत, आजकाल सगळी फॅसिलिटी आहे. पण आपल्याला एक वेगळंच विचित्र वाटतं का नाही, एकटं भाई कधीच सोडलेलं नाही, आई वडील ह्या जगात नाही राहिलेले त्यांचे, अ, एकटेच गेलेत. आणि म- नालायक दलिंद्री त्या चांडाळी दोन्ही बहिणी अशा, भाव त्याचा चोरटा भाव असा, मग ती भीतीच वाटत होती मला. तर मोठे ते- माझे दीर आहे ना ह्यांचे भाव, त्यांनी सगळे बघितलं, मला सांगतात, जयू असं असं झालं होतं, तू आली बरं झालं असतं. पण मला नेलं नाही. आपण त्यांच्यासारख्या उघड्या नाही ना, आपल्याला इज्जत आहे म्हणून आपण गेलो नाही. मग तेव्हा मी खाल्लं पिल्लं काही नाही. तेव्हा ना मला मी खाल्लं पिल्लं नाही. माझी आजी माझ्या माझ्या कारणी ॲडमिट झाली, बी पी तिची लो झाली, ती ॲडमिट झाली. माझे तिथल्या काकी, माझे क- चुलते आहेत, ते एवढे टेन्शन रात्रंदिवस मला चारायचे, पण किती मी खायचीच नाही. आता माझ्याबद्दल घरात बसून चालतंय का? त्यांची रानं बिनं ती पळापळी पण होती, तरी पण नाही मला इकडचं टेन्शन, मी खाल्लं नाही. मग तिथं माझा वीक पडली का मी, तेव्हापासून आत्तापर्यंत विकनेस एवढा, मग रक्त माझ्यात एवढं, म्हणजे तुम्हाला रिपोर्टसुद्धा दाखवते. काही रि म्हणजे मी बोलते आज थोडं बसून, त्यामुळे मी व्हिडिओ टाकते, कारण टेन्शन झालं आहे, कॉल येते. माझी मीना मावशी तर मावशी तर एक आई आहे, ती तर फोन एवढी करते, एवढे विचारते. पिलू मला सांगते, मम्मा थोडी सुधीवर आली ना, मम्मा नानीने फोन किया था, ऐसे वैसे. तर अशी घटना झाली जे ज्या माझ्या मावशी मला बहिणी हे करतात ना, भरपूर कळलं. पण मी एकच सांगते, ज्यावेळी गरज असेल ना त्यावेळी ना आपलीच आपल्याला मदतीला येते. तर माझे आई वडील संतोष, माझा बाबा एवढे रडत होते, आई एवढी रडत होती, माझी अवस्था अशी, काय करावं कळत नव्हतं. विमानानं येतो, तसं येतो, असं येतो. पण म्हणलं नको. त्यांनी काय सांगितलं, मी होशवर आल्यावर म्हटलं तुम्ही नका येऊ, कारण इकडं आल्यावर तुम्हाला कळणार नाही. आणि परत मुलांना हळूहळू कवर झालं, पण मलाच होत नव्हतं. माझं खूप म्हणजे ब्लडच नाही, हे कसं झालेलं आहे. मॅडम म्हणली काय तुझा अवतार, म्हणले ब्लड ही नाही आहे तो कहाँ से आएगा, किती पण लागू द्या, कट कट झालं ना तरी रक्त येईना. त्यामुळं ना लई खवळ. आणि पाऊस थोडा चालू आहे. सोनूला आणायचं, सोनूचा पेपर बुडला, सोनूला ॲडमिट केलं. सोनूला इतकं भयानक विचित्र हे झालेलं, तर सोनूला पण ॲडमिट केलेलं. एक मिनिट, जावई बापू चालले जावा. तुम्हाला एकच सांगते, अशी अवस्था त्यांची झालेली ना आमच्या चौघांना ना, एकाला पाणीपट्टी, दुसऱ्याला पाणीपट्टी, जेवाय द्यायचं का त्यांना उचलून वॉशरूमला सुद्धा जाण्याची आमची ऐपत नव्हती. अशी अवस्थेत एकट्यानेच आम्हाला केली. अन्न पाणी नाही त्यांना, काही नाही. बाहेरचं फ्रूट आणायचं असेल, औषध गोळ्या आम्हाला दवाखान्यात न्यायचं असेल, पाणी वगैरे, घरातलं राशन वगैरे सगळं एकट्यानेच बघितलं. ठीक आहे. आणि एवढं म्हणजे एवढं त्यांना अन्न पाणी नाही, त्यां एवढे पडले होते ते, आजारी पडले, जमीन पकडली, पण हिंमत नाही हारली की का मी पडलो की झालं, मग ह्यांचा सहारा कोण, असं म्हणून का नाही काय देऊ. मग ह्यांचा सहारा कोण म्हणून का नाही जमीनच पकडली नाही, पण त्यांचा चेहरा काळा कुट्ट पडलाय. अशी अवस्था ना, मी म्हणते ना, अशा टायमाला का नाही कोण मदत करत नसतं, कोण नाही, कोण नाही. कारण का जेव्हा तुमच्यापाशी तुम्हाला गरजे मदतीची गरज नसते ना, त्याच वेळी विचारतील आणि ज्यावेळी आपल्याला मदतीची गरज आहे ना, त्यावेळी कोण विचारणार नाही, ठीक आहे. आणि इकडं दिल्लीचं असं आहे ना, शेजारी नाली आहे, एवढी घाणेरडे आहे, एवढी घाणेरडे काय सांगायचं नाही, झाडू मारत नाही, काय नाही आणि लई घाणेरडे आहे. तर का नाही ह्या टायमाला इथं अशी दिल्ली आहे, ही दिल्लीत पोस्टिंग आल्यापासून कोण काय झालं तरी कोणाचा बेल वाजवत नाही, कोण असे अवस्था आहे ना, मरून पडलं तरी कोण विचारणार नाही, असं आहे हा इथं, ठीक आहे. ते आपल्याला असं वाटतं, जेव्हा आपल्याला गरज नसती त्यावेळी बळण विचारणारे खूप गरज खूप असते ना, त्यावेळी म्हणजे कोण विचारत नाही. त्यात का नाही शिलाई करणार म्हणजे यू पीची आहे, तिनं माझी अवस्था बघितली, इतकी घाबरलेली ती, म्हणजे टाकाय आली होती कपडे, पहिले पण टाकून गेली होती. ती म्हटली, "मॅडम, मैं खाना लेके आ जाऊँ? आपकी हालत बहुत बेकार है." मी म्हटलं, "नको बाई." तिनं विचारलं तरी, "मी आणते जेवण, बिंदास फोन कर मॅडम तुझं." म्हणजे बोला येत नव्हतं मला, तरी मला तिनं विचारलं की बाबा ना आपल्याला नको, कोण खाते आजारी, पण एक विचार असतो ना, कोण कुणाचं नसतं, कोण कुणाचं नसतं. हे मात्र का नाही आपण कश क्या कधी शिकतो माहिती आहे का? अशा वेळेस शिकतो आपण, ज्यावेळी आपल्याला खूप गरज असते ह्यावेळी. तर एवढी तळतळत होती, एवढी मी जास्त बोलणार नाही तुम्हाला. आणि बेस आर आर इथले हॉस्पिटल थकलो आम्ही फिरून. डोळे बघा माझे किती आत गेलेत, बघू शकता. एवढा बघा, ही खड्डा किती मोठा आहे. श्वास का नाही माणसं एक वेळ घेताना मी पंधरा वीस वेळा घेत होती, एवढं हम्म, थांबतच नव्हतं माझं श्वास. तर अं, रक्ताच्या बोटले वगैरे, म्हणजे बॉटल वगैरे का लावली नाही हे सांगते. रक्त खूप कमी आहे हे का डॉक्टरच्या पुढं आपण अं, काही जाणार नाही. डॉक्टरांनी कॅल्शियम वगैरे सगळ्या प्रकारचे गोळे दिलेले आहेत. हळूहळू अचानकच रक्त थोडी ना दुसऱ्याचे देतील आपलं, म्हणजे कंडिशन बघूनच ना. खूप रक्त आठ पॉईंट माझं थ्री का टू आहे. मी तुम्हाला रिपोर्ट पण दाखवते. आणि आई वडील खूप म्हणजे बघा, चेस्टमध्ये दुखतंय माझ्या, मधोमध दुखतंय. हे तर पुरी बॉडी खा खोकून सुजलेली अशी पोटापाशी. आणि हे बघा, माझी खड्ड्याचंच लय भीती, सगळे डॉक्टरसुद्धा घाबरत होते. मॅडम म्हणत होते, "मॅडम, आपका ये कितना अंदर गया है."
अं, आता थोडंसं वर आलेलं आहे. तर अं, हे पण लय घाबरलेलं. तर ॲडमिट होती, ॲडमिट होऊन आली मी. आई वडील इतके, म्हणजे आई वडील आहेत ते माझे आई वडील शेवटी, आहे नाही किती म्हटलं तरी. त्यामुळे त्यांना काळजी होती. रात्रंदिवस देवाच्या पुढे बसलेली. एक तर गेली बाबा माझी दुसरी अशी का, कारण गेल्या वर्षी मी डिप्रे अशी अवस्थेतून निघाली ना, त्यांना भीतीच वाटते, खूप भीती वाटते खूप. तर का नाही मला श्वास भरतोय, बोलता येईना. तर काळजी करू नका. खूप म्हणजे त्रास होतोय ना, म्हणून मध्ये मध्ये कॅमेरा करायला होतो. डोळ्यातनं पाणी असं काहीच कळत नव्हतं. डोकं एवढं फटफट फटफट फट. चार दिवस लगातार कसल्या गोळ्या खाऊन खाऊन माझं नरडं असं सुजले, कारण आतनं वर पडलेले पूर्ण. एवढ्या मी गोळ्या खात होते मोठ्या मोठ्या, की कुठल्या पण आरडाओरड्या, ताप बिलकुल उतरत नव्हता. मुलांचं माझे उतरत नव्हते. मला बघायचं काल म- माझं सगळ्यात जास्त होतं. आणि पि- गायूला एकशे चार, पिलूला पण एकशे चार तीन ताप, सोनूला, मला. त्यात का नाही त्यांना चार चार दिवसात ठीक झाले. पण माझं काय आहे, ब्लडच नाही शरीरात, तर माझं इम्युनिटी पॉवरच खतम झाली ना, मी कशी लढू शकणार त्या ह्याला आजाराला? लढण्याची ताकदच नाही शरीरात, म्हणून माझं लेट झालं ठीक होण्याचं. तर मी आता व्हिडिओ ह्याच्यासाठीच टाकते. काळजी करू नका, तुमच्या प्रेम मी तुमच्या आशीर्वादानं सगळे ठीक आहे. आणि असं असतं ते आपलं ते आपलं. आणि आपण म्हणतो ना, आपलं म्हणून जास्त विश्वास कुणावर ठेवायचं हे आपल्याकडंच आहे. कारण मी एवढा धोका खाऊन एवढं म्हणजे माहीत झालेलं आहे. आणि तुमच्या कधीही चांगलं होणार नाही. तुम्ही एवढ्या तळतळीनं टकला, तुझं खानदान मरणार आहे ना. तू काळा जादू टोना कर, कुठंही पळ, तुझी ती बायको दीड फुटी असा हात झालेला आहे. तुला खुशी मिळेल की मी आजारी होती तर तू खूप आनंद झा होशील. अरे गेलंय माझं कष्टानं नेलंय ना. आज माझी ही अवस्था झाली, पण ती पण तुमचीच गता, तुमच्यामुळे ना. तर तळतळात ती लागणार माझ्या मुलांची माझी. तुम्ही अशी मरणार आहेत ना तडपडून. झिपऱ्यानं त्या दोन चांडाळे आहेत ना कुत्र्यानं, तुम्हाला ननंद म्हणायच्या लायकीचा नाही कुत्र्यानं तुम्ही. तर तुम्ही नवरं तर नाही, तुम्हाला आता तुमच्यात ताकद आहे. आई वडिलांची तुम्ही मुली झाल्या नाही तर तुम्ही माझ्या माझ्या नंदा कुठनं चला कुत्र्यानं. तुम्ही अशा मरचाला ना, आता पैसे घेऊन माझ्या नवऱ्याचं खात असताना हरामाचं, तुमच्याच पोरांकडून तुम्हाला अशी अवस्था. कुत्र्याला एक भाकरी तरी माणूस देतो, पण तुम्हाला ते पण इज्जत नाही आणि ती सुद्धा भेटणार नाही, कारण मागं पुढं तुमचं कुणीही नाही. हेच होते. तो इटिया कसा आहे तुम्हाला माहीत आहे. तुमची अशी अवस्था सगळीच तुम्ही जेवढ्या लोकांनी माझं घेतलेलं आहे त्या कुत्र्या कुत्रींना सांगते, मी जे येईल ते शिव्या गाळ देणार. लय शिव्या गाळ येते तुम्हाला पण माहीत आहे, पण मी कंट्रोल. आणि मी आजारी आहे म्हणून सोडीन ना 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 ना, कधीच नाही, अजिबात नाही. आणि तुम्ही तळतळून, तुमची परंपरा पिढीने पिढी तळतळून तळतो, आज नाही, लेट उशीर आहे.
पण होणार, ठीक आहे, होणार. तळतळून मरणार तुम्ही. तुम्हाला कुठं ना कुठं, तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला फेडावं लागणार. आणि माझं गेलं ती मला भेटल कुठं ना कुठं, पण तळतळ अशी लागणार आहे ना एखाद्याची. तुम्हाला आता पैशावर नाचताय तर तुम्हाला काही दिसत नसेल जग. आता म्हणत असताना किती चांगलं झालं, लई हीच करत होती तर आजारी पडली. अरे काय होत नाही, ठीक आहे. मरणाच्या तोंडातून बाहेर काढते येते मी, कारण का मी पाप केलं नाही म्हणून मी ठीक होते. तुम्ही माझ्यासारखा आजार जर झेलला ना तुम्ही वाचणार पण नाही आणि तुम्हाला येणार आहे ती वेळ आणि तुम्ही मरणार किड पडून. हा, मरणार ही लोक. मी सुट्टी नाही देणार, मी सुट्टी नाही देणार. कुत्र्यांनो, नालायकानो, कुत्र्यानो, दोघी तुमच्या नवऱ्याकडे करून खाल्ला कुत्र्यानो, तर आज तुमच्यामुळं का नाही भाऊभावांची भांडणं झाली नसते. तुम्ही दोघी कुत्र्यानो अशा आहात, येऊन बसलाय कुत्र्यानो. आई वडिलांना तीन दिनधाडीच खाऊन टाकलं. त्यांचं आयुष्य तुमच्याबद्दल नुसतं तुमच्या नावानं जप करायचे, त्यांचं कसं होयाचं कसं होयाचं. इट्यानं घराच्या बाहेर काढलं तर तू कधी जेवायला दिलं नाहीस फोडावाले आणि टिटवीत तू कधी बोलवून नेलं नाही. आ आणि आता गेलेत, त्यांना असतानाच केलं नाही. आता तुमची गता बघा कशी होणार आहे. हा, आई बापच सगळं जगात सगळं भेटतं पण आई वडील नाही, हे विचार कराय तेच राहिले नाही तुम्हाला की तुम दलिंद्री आहे तुम्ही दोघी. चला आता ह्या दलिंद्र्याच्या जेवढ्या नालायकपणा काढेल ना, तुम्हाला जर मी युट्यूबवर सांगितलं ना, ह्या फोडवालीची पण आणि त्या टिटवीवालीची आणि ती दीड फुटी लग्नाच्या आधी आपण काय काय करून लग्न केलं एवढं विचार करायचं. एक एक जर पॉईंट काढले ना कुत्र्यांनो तुमचं, अगं नालायकानो, माझ्या चॅनलवर मला लाज वाटते तुम्ही कोण आहे म्हणून. म्हणून तुम्ही कुत्र्यानो कोण नाही, कुत्र कुत्री तुम्ही वासाड्यानो कोण नाही, आमचं कोण नाही, सडक्यांनो कोण नाही, लाज वाटते. म्हणून माझ्या मुलांना तुमची जास्त लांब ठेवत होती, ओळख देत नव्हती, हेच कारण आहे. आणि आता तर त्यांची ओळखच माहीत नाही तुमची. नालायक बोड्याच्या आणि कुत्र्यांनो असेच मरणार तुम्ही रे. तिथं उमरजमध्ये थकलंय. कोण आहे रिश्तेदार? कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही. माझी पण माझ्या सासरे पण कर्नाटकचेच होते. आता ह्यांना कर्नाटकातली पण माणसं माहीत नाही, ह्यांना महाराष्ट्रातली पण माहीत नाही, आणि ह्यांना नातेवाईकच कोण नाही, ह्यांना नवऱ्यानं सोडून टाकलेल्या बाया आहेत त्या. ठीक आहे, नालायक. चला आता तुम्हाला गायू पिलूला नंतर भेटा, कारण आता ते ठीक आहेत. माझी जिकतीची अवस्था अशी आहे, बाकीचे ठीक आहेत.